शिक्षक भरतीसाठी अपेक्षित असणारी परीक्षा जवळपास पास झालेले राज्यामध्ये अडीच लाख विद्यार्थी आहेत. या अडीच लाख विद्यार्थ्यांवर आता उपासमारीची वेळ आली आहे, कारण अद्याप या सं-, त्यांच्या संदर्भातली जाहिरात निघालेली नाही. शिक्षण खातं हे पहिलं खातं असं आहे ज्या खात्यामध्ये सुरुवातीला, अ, भरती प्रक्रिया, अ, होण्यापूर्वी जागा काढल्या जात नाहीत, केवळ पात्रता परीक्षा राबवली जाते आणि त्यानंतर राज्यभरात ज्या वॅकन्सी आहेत त्या वॅकन्सीची घोषणा केली जाते. मागच्या जवळपास सहा सात महिने झालं या सर्व मंडळींना, अ, परीक्षा दिलेली आहेत. हे सर्वजण आहेत ते टी ई टी परीक्षा पास झालेले आहेत, मात्र अद्याप, अ, भरती प्रक्रिया सुरू झालेली नाहीये, किंबहुना राज्यामध्ये किती जागा आहेत या संदर्भातली घोषणा झालेली नाही आणि त्यामुळे हे सर्वजण आहेत हे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना भेटायला आले होते, त्यांच्याशी चर्चा करायला आले होते. अजित पवारांची तुमची भेट झाली, काय उत्तरं मिळाली आणि नेमका प्रॉब्लेम तुमचा सध्या काय आहे?
आता प्रॉब्लेम असा आहे की महाराष्ट्रामध्ये सध्या एकूण पंच्याहत्तर हजार कंत्राटी शिक्षक हे शिक्षणाचं काम करतायत, जे की अपात्र आहेत, त्यांनी कुठलीही परीक्षा दिलेली नाही. दुसरा प्रॉब्लेम असा आहे की महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषदेच्या पंधरा हजारपेक्षा जास्त जागा आहेत, हे सदनामध्ये यांनी मान्य केलेलं आहे सरकारनं. आणि सर्व आस्थापने म्हणजे समाज कल्याण, आदिवासी आणि सर्व खाजगी संस्था या सर्वांच्या मिळून चाळीस हजार प्लस जागा रिक्त आहेत. म्हणजे एका पद्धतीनं हजारो लाखो विद्यार्थ्यांवरती हा अन्याय आहे. आणि दुसऱ्या बाजूला आम्ही गुणवत्ताधारक शिक्षक जे टी ई टी, टेट ज्या यू पी एस सी लेवलच्या परीक्षा आहेत त्या देऊन त्या पास करून आमची गुणवत्ता सिद्ध करून गेल्या सहा महिन्यापासून आम्ही नोकरीची वाट पाहतोय. मे महिन्यात आमची परीक्षा झाली, ऑगस्ट महिन्यात निकाल लागला आणि हा डिसेंबर संपत आलाय, तरी अजून पवित्र पोर्टलचं रजिस्ट्रेशन सुरू झालेलं नाही आणि कोणतीही कारवाई झालेली नाही. आत्ताच दादांची भेट घेतली, दादाची भेट घेतल्यानंतर दादांनी याबाबत सकारात्मक बोललेत आणि मी मुख्यमंत्र्यांशी याबाबत चर्चा करतो असं सांगितलंय. परंतु आम्ही आत्ताच्या काळामध्ये आतापर्यंत दोन तीन वेळा आंदोलन केलेत आणि दरवेळेस ही सकारात्मक उत्तर ऐकायला भेटलेत, परंतु सकारात्मक काम काय दिसत नाहीये.
अशी आश्वासनं किती वेळा मिळाली?
अशी आश्वासनं जवळजवळ आतापर्यंत पाच ते सहा वेळा मिळाली. आत्ताच आम्ही गेल्या महिन्यामध्ये मुंबईमध्ये एक आंदोलन केलं, त्या आंदोलनामध्ये आठच दिवसात तुमचं पवित्र पोर्टल सुरू करतो आणि भरतीची कारवाई फास्ट करतो असं सांगितलं होतं, परंतु त्या गोष्टीला एक महिना उलटून गेला, आजही काही कारवाई झालेली नाही. लाखो अभियोग्यताधारक सरकारकडे आशेच्या नजरेने पाहतायत.
काय कारण सांगितले तुम्हाला ज्यावेळेस अजित पवारांना तुम्ही भेटला, अडीच लाख तुम्ही सर्व मंडळी पास परीक्षा पास झाले आहात, काय तुम्हाला कारण सांगितले, काय हे होत नाही आणि कधीपर्यंत होईल?
टेक्निकल कारण सांगतात, फक्त एक एकच उत्तर आहे यांच्याकडे, टेक्निकल अडचणी आहेत, त्या अडचणी दूर झाल्या की आम्ही भरती सुरू करतो. परंतु ज्या आज आपण एकविसाव्या शतकात आहोत, डिजिटल युगात आहोत, परीक्षा आमच्या ऑनलाईन झाल्या आणि गेल्या सहा महिन्यात जर यांना यांची टेक्निकल अडचण सोडवता येत नसेल तर मग हा गंभीर प्रश्न आमच्यासमोर उभा राहतो की नेमकं हे करतायत काय.
आता काय करता तुम्ही?
आता सध्या आम्ही प्रत्येकजण वेगवेगळ्या ठिकाणी काम करतोय. मी स्वतः चहाचा गाडा चालवतो इथं नागपुरामध्ये आणि अभियोग्यता धारक आहे स्वतः.
आता या गोष्टी आम्ही किती दिवस सहन करायच्या आणि काय करायचं?
डीएड होऊन किती वर्ष झाली?
डी एड जवळजवळ सात वर्ष झाली आता माझी.
सात वर्ष काय करत होता?
गेल्या सात वर्षामध्ये अनेक आस्थापनामध्ये मी काम केलं. छोट्या छोट्या आस्थापनामध्ये सात हजार पाच हजार काम केलं. तिथं मन रमत नाही, कारण आमचं स्वप्न हे जिल्हा परिषद शाळेत लागून मुलं घडवण्याचं स्वप्न आहे. आता अक्षरशः उपासमारीची वेळ आलेली आमच्यावरती. मी एक अभियोग्यताधारक आहे, अशी लाखो अभियोग्यताधारक काम करतायत सध्या.
दादा, तू कधी डीएड झाला आणि किती काय करतो सध्या?
माझं दोन हजार चौदामध्ये डी एड झालं सर. तोपर्यंत स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत होतो. या शिक्षक भरतीमुळे एक आशेचा किरण निर्माण झाला होता. दोन हजार बावीसची भरती आणि दोन हजार सव्वीसपर्यंत लांबवली. आता दोन हजार सव्वीसची भरती कधीपर्यंत लांबवतात हे काही कळ कळायचा मार्ग राहिला नाही दादा.
म्हणजे मागचे दहा वर्ष झालं तू परीक्षा दे परीक्षा देऊन पास झालेला आहे, मात्र अद्याप निर्णय.
माझं दोन वेळा टी ई टी पास आहे, सी टेट पास आहे मी. अभियोग्यतेला पण चांगले मार्क आहे, पण सरकारकडून कोणतीच प्रक्रिया चालू होत नाही अजून तर.
आता काय करतो दादा तू?
माझं छोटंसं सी एस सी केंद्र आहे आता.
आपण काय करता?
अ, मी Tushar Deshmukh. सद्यस्थितीत या मुलांचं नेतृत्वासहित मी स्वतः M S C B Ed आहे. तर सध्या आपण बघितलंय अठ्ठावीस एकोणतीस ऑक्टोबर रोजी याच मागण्यांसाठी आपण मुंबईच्या आझाद मैदानावरती आंदोलन केलं होतं आणि ह्या दोन प्रमुख मागण्या आमच्या भविष्यासह महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थ्यांच्या शाळा हक्काच्या अबाधित राहिल्या पाहिजे यासाठी केलं होतं. परंतु हे सरकार ह्या शाळा उद्योगपतींच्या घशात घालण्याची दलाली करतंय आणि दुसरीकडे सगळ्यात मोठं खेदानं म्हणावं असं वाटतंय, इंग्रजीच्या हट्टापायी मराठी शाळा बंद करून मराठी शाळा जर नाही राहिल्या तर उद्या मराठी शाळा फक्त मराठी भाषा ही पुस्तकातच उरेल. म्हणून शाळा या शाळांची शिक्षक भरती करण्यात यावी, या शाळांमध्ये पायाभूत सुविधा उभारण्यात याव्यात आणि मराठी अस्मिता जोपासण्यात यावी, नाहीतर येणाऱ्या काळात हे सरकारला नक्कीच महागात पडेल.
आपण पाहतो ही सर्व मंडळी आहेत, कोणी चहाचा गाडा चालवतंय, कोणी सी सी केंद्र चालवतंय. दादा, तुम्ही काय करता आणि तुम्ही कुठून आलाय आणि काय सध्या घरची परिस्थिती आहे?
माझी परिस्थिती आई वडील नाहीत मला. मी दोन हजार अकरामध्ये पास झालेलो, pass out D Ed C T T दिली. आज आज पंचवीस पंधरा वर्ष होत आहे सर मला. माझं एज बार होणार आहे. तर मला आता एक्झाम दिल्या तीन महिने ओलांडून गेल्यानंतर पण हे पुढची प्रोसेस करत नाही आहेत. तर आम्हाला आता आंदोलन करल्याशिवाय आम्ही त्याच्याशिवाय आम्हाला काही पर्यायच नाही होणार सर.
किती वेळा परीक्षा पास झाली?
आता मी एकच वेळा पहिलीच परीक्षा आहे माझी आता.
दादा, तू किती वेळा परीक्षा पास झाला?
ही माझी तिसरी परीक्षा आहे. दोन हजार सतरा, दोन हजार बावीस आणि दोन हजार पंचवीस अशा प्रत्येक भरतीमध्ये मी पार्टिसिपेट करतोय आणि प्रत्येक भरतीमध्ये सरकारच्या चुकीच्या धोरणामुळं मी एक किंवा दोन मार्कांना माझं मेरिट राहिलेलं आहे.
साधारण किती फॉर्मसाठी किती पैसे लागतात आणि किती पैसा गोळा होत असेल या सगळ्या प्रक्रियेमधून?
आता बघा, प्रत्येक हा फॉर्म हे कमीत कमी नऊशे रुपये आणि जास्तीत जास्त बाराशे रुपयेपर्यंत यांची फी असते. आत्ता झालेल्या टी ई टीमध्ये पन्नास हजार पन्नास कोटी रुपयेचा निधी यांना जमा झालाय. यांचा निधी पन्नास कोटीचा जो जमा होतोय तो निधी आम्ही कष्टानं रुपया रुपया गोळा करून फॉर्म भरतो आणि हे सहा सहा महिने उलटून सुद्धा आम्हाला नोकरी देत नाहीत. ही खे-, खेदाची गोष्ट आहे.
दादा, तुम्ही काय करा?
मी D Ed B Ed D Ed आणि बी एड धारक आहे. गेल्या माझं दहा बारा वर्षापूर्वी बी एड झालेलं आहे. सध्या शेती करतोय.
आणि एका खाजगी शाळेत काम करतो की कारण आपण टचमध्ये राहावं. बरं, आपण एवढा मोठा हे करून सुद्धा शासन काय करतं, गेल्या बारा वर्षामध्ये कुठली शिक्षकाची भरती नाही. आज जवळपास राज्यामध्ये जवळपास हजारो म्हणजे चाळीस ते पंचेचाळीस हजार शिक्षकांच्या जागा रिक्त आहेत, तरी पण शासन हे काय करतात, आता मी तीन वेळेस परीक्षा दिली टेटची, दरवेळेस असंच होतं की एक किंवा दोन. आता मागच्या भरतीमध्ये आम्ही काही ठिकाणी सिलेक्शन होऊन सुद्धा आम्हाला यांनी काही संस्था चालकांच्या एका स्वभावामुळे आम्हाला पेंडिंग राहावं लागलं. तसंच
कशी परिस्थिती?
घरची परिस्थिती, आज आई एक्सपायर झालेली आहे, वडील बी आहेत आणि अपंग भाऊ आहे माझ्या पाठीमागे, ती सगळी जिम्मेदारी करावं लागते म्हणून शेतीत काम करून खाजगी शाळेत एक पाच हजार काम करावं लागतं महिनाभर आणि पुन्हा परत शेतीत बी सगळं काम करावं लागतं आणि बायकोला सुद्धा तिथं बाहेर खुरपायला पाठवावं लागतंय शेतीमध्ये.
हे अभि योग्यता चाचणी पास झाली, म्हणजे सॉरी सीईटी पास झालेली सर्व मंडळी आहेत आणि तीन तीन वेळा परीक्षा पास झाल्यात, दोन हजार सतरा, दोन हजार बावीस, आता दोन हजार चोवीस अशा पद्धतीची सध्याची परिस्थिती आहे. पात्रताधारक हे सर्व शिक्षक आहेत, मात्र केवळ भरती प्रक्रिया राबवण्यात आलेली नाहीये आणि त्यामुळं आज कोण चहाचा गाडा चालवतंय, कोणी शेतीत काम करतंय, पत्नी शेतीत काम करते आणि बंगल्याला जाते, अशा पद्धतीची या संपूर्ण शिक्षकांची परिस्थिती आहे. एकीकडे राज्यामध्ये जवळपास पंच्याहत्तर हजार कंत्राटी शिक्षक भरण्यात आलेले आहेत, ज्यांना कुठली परीक्षा दिलेली नाहीये, कुठली प्रक्रिया त्यांच्यासाठी राबवण्यात आलेली आहे, केवळ काही मानधनावर ही सर्व मंडळी काम करतायत. आणि ज्यांना परीक्षा दिल्या साधारणपणे पन्नास कोटी रुपये एका भरती प्रक्रियेवेळी सरकारला गोळा होतात, मात्र केवळ भरती प्रक्रियेसाठीची परीक्षा राबवली जातात, प्रक्रिया राबवली जात नाही पुढची. आणि त्यामुळं आज या संपूर्ण तरुणांवर कुठेतरी एक नाराजीचा सूर आहे आणि आज बेकारीची वेळ या संपूर्ण तरुणांवर आलीच आपल्याला दिसते. या संपूर्ण प्रकरणात आता सरकार काय भूमिका घेते हे पाहणं महत्त्वाचं राहणार आहे, कारण सातत्यानं मी प्रत्येक अधिवेशनात या सर्व मंडळींना बघत असतो, हे आंदोलन करताना दिसत असतात, मात्र निर्णय होत नाही आणि त्यामुळे आता या सगळ्या विषयात सरकार काय भूमिका घेते हे पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. कॅमेरामन रोहित कांबळेसह निलेश बुदावले, एबीपी माझा, नागपूर.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.